सध्या सांगोल मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी.
कसं आहे बापूंची हवा? कसे कामं वगैरे कसे आहेत त्यांचे?
बापू चांगले हवा आहे. कामं चांगली केली ती.
काय काय कामं झालेले आहेत?
पायलन आणले, पाणी आणले, लय कामं केले, रस्ता केले तर.
बर. बरं, सध्या त्यांच्यासमोर बाबासाहेब देशमुख आहेत, पुन्हा दीपक आबा आहेत.
नाही ते येत नाही तर शहाजी बापू येतात फक्त.
शहाजी बापू येतील.
हां.
ठीक आहे. नमस्कार.
बापूनी नमस्कार.
काय सांगाल सध्या मग या तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी.
कसं आहे त्यांचं काम वगैरे मतदारसंघ?
एक नंबर सगळं, सगळी तळी बिळी सगळी रस्तं बिस्त ओके.
काय काय कामं झालेले आहेत?
आ ते सांगतो का, रस्तं बिस्त सगळं ओके, शेततळी सगळं आपलं नालं बिलं पाणी बिणी सगळं जाग्यावर.
कामं. ठीक आहे. त्यांच्यासमोर सुद्धा एक दोन चांगले उमेदवार आहेत, त्यांची कामं वगैरे कसे?
हां, नाही नाही, त्यांनी ह्या 55 वर्षात त्यांनी काय केलं? उमेदवार चांगले तुम्ही म्हणता हे बरोबर आहे. त्यांनी काय केलं काम 55 वर्षात?
त्यांनी काय कामं केली नाहीत का? पाणी वगैरे बांधले होते सांगोलसाठी, पिण्यासाठी वगैरे?
काही नाही केलं. नाही नाही, काय काही देखील नाही. बापूंनी एक नंबर काम केलेलं आहे, त्यामुळं बापू 100% 30,000नं येणार.
नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल सध्या आपल्या सांगोल मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील.
बरं, कसे आहेत त्यांची कामं वगैरे?
एकदम एक नंबर आहेत.
सध्या त्यांच्यासमोर दोन चांगले तगडे उमेदवार आहेत, मग कसं वाटतंय तुम्हाला, त्यांचं कसं आव्हान राहील?
हां, नाही तगडे उमेदवार नाही, ती त्यांची सगळी ती कसं म्हणू आपण, ती मिलीभगत म्हणजे कशी लढाई असते ती एक मैत्रीपूर्ण लढाई आहे त्यांची.
बरं,
त्यांच्या दोघांच्या बी बॅनरवर एक त्या त्या सगळ्या नेत्याचा फोटो आणि खरी लढाई आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि ॲडव्होकेट शहाजीबापू पाटीलच. कारण 2.5 वर्षाचा आमदार की 2.5 वर्षात बापूंनी एवढा निधी आणला आहे. तुम्ही तिकडं प्रशासकीय भवन बघा, नंतर ईदगाह बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पुतळा बघा. पश्चिम महाराष्ट्रात असा कुठं पुतळा नसणार आहे, असा पुतळ्याचं काम चालू आहे.
ठीक आहे. सध्या जर आपण पाहिलं तर लोक असेही चर्चा करत आहेत की बापूंची मते कदाचित आबा म्हणजे खातील असं वाटतंय.
नाही, ती 23 तारखेला समजेल आता कुणाची मते कुणी खाल्ली. कारण जी बापूंची जी मतं आहेत ती काय जरी झालं तर ती बापू प्रेमी आहेत. बापू कुठल्याही पक्षात जाऊ द्या, ती मतं अजिबात हलत नाहीत.
ठीक आहे. पण जे काय शिंदे सरकारने योजना आणलेल्या आहेत त्याचा फायदा या मतदानात होईल वाटतंय का?
निश्चितपणे होणार.
लाडकी बहीण योजना असेल किंवा PM किसान वगैरे.
हो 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 हो.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपल्या सांगोल मतदारसंघामधून कोणाची हवा आहे वाटतंय?
आता तशी बघायला गेलं तर तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढाईमध्ये काय सांगता येत नाही, काटोकाट होणार आहे. कारण मराठा समाज 2 टक्क्यामध्ये डिवाईड झाला ना, बरोबर का? सांगोला तालुक्यातला मराठा समाज हा दोनमध्ये डिवाईड झाला आणि बाबासाहेब देशमुखांचा तो तो त्यांचा त्यांचा तो आहे तो आहेच. त्यामुळं हे काही सांगू शकत नाही काटोकाट. इतर जाती ज्या आहेत ना, जो SC ST OBC वगैरे, ह्या कोणीकडे फिरेल तिकडे तिकडे विजय आहे.
पण सध्या जे विद्यमान आमदार यांनी भरपूर कामं केली काही लोक म्हणतात, झालेत का कामं?
केलेत की, केलेत की, होय होय होय. शहाजीबापू पाटलांनी कामं केलीत भरपूर. होय, कामं.
मग जसं तुम्ही बोलला की मराठा मतदानाचं विभाजन होईल, मग आपले देशमुख निवडून येतील असं वाटत नाही का मग?
काटोकाट आता जो इतर समाज ज्याच्याकडे जो वळेल तो त्याचीच विजय आहे. <laughs> म्हणजे विषय निश्चित सांगता येत नाही, काटोकाट लढाई ही तिरंगी लढत लागल्यामुळे असं आहे.
निश्चित सांगता येत नाही. ठीक. नमस्कार, काय सांगाल, सांगोलमधून कोण निवडून येईल?
सांगू बाबासाहेब देशमुख.
सांगोलमधून बाबासाहेब देशमुख. म्हणजे विद्यमान आमदार आहेत त्यांनी भरपूर कामं केले लोक म्हणतात.
तसं काय नाही, शहाजी बापूचं एक नंबर नाही, हे आपला बाबासाहेब देशमुख एक नंबर येणार.
बर. सध्या 3 उमेदवार आहेत. 3 उमेदवार असल्यामुळे जे काय देशमुखांची मतं दीपक आबा वगैरे घेऊ शकतील असं वाटत नाही का?
तसं काय नाही, काय नाही, बापू ही आपला बाबासाहेब देशमुख एक नंबर येणार आहे.
ठीक.
तगडे बिगडे विद्यमान आमदार काय नाही, बाबासाहेब इथे देशमुख इथं AP pattern आहे, AB pattern आहे, अनिकेत बाबासाहेब देशमुख पॅटर्न आहे. निधी नाही, टक्केवारी आहे, मलिदा गँग आहे, ती सगळी टक्केवारी गँग आहे, काय अडचण काय सुद्धा नाही विषय. बाबासाहेब देशमुख हे फिक्स आमदारच आहे. सांगोला तालुका हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे, तो बालेकिल्ला आहे असा राहणार आहे. 40,000 मताने बाबासाहेब देशमुख हा निवडून येणार आहेत.
तरुणांची क्रेज आहे सध्या बाबासाहेब देशमुख आणि स्वच्छ चेहरा आहे, कर्तबगार नेतृत्व आहे.
पाटील.
वाजवू नको. नमस्कार, काय सांगाल, सध्या सांगोला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
नमस्कार. बापूजी.
बर. काय त्यांनी कामं वगैरे कोणकोणती केले आहेत मतदारसंघामध्ये?
भरपूर कामं केली.
त्यांच्यासमोर तगडे उमेदवार सुद्धा आहेत, मग त्यांचं आणि त्यांचं कसं होईल, फाईट कशी होईल वाटते?
फाईट जोरात होणार की.
मताचं विभाजन कोणात होईल जास्त वगैरे वाटतंय?
हा ना, बापूकड पण ना.
बापू येतील फिक्स?
Fix fix.
ठीक. नमस्कार, काय सांगाल, सध्या आपल्या सांगोला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
नमस्कार. बापूजी. विकासाच्या मुद्द्यावर बापूंचीच हवा आहे.
बर.
त्यांचा
45-55 वर्षाचा विकास आणि 5 वर्षाच्या विकासाच्या मुद्द्यावर सर्वसामान्य जनतेचा बापूकडे कौल आहे.
तरी सुद्धा सांगोल तालुक्यातील जनता हे देशमुखांच्या कायम मागे राहिली, मग यावेळेस काय फरक पडेल वाटतं?
हां, त्यांचा देशमुखांचाही पारंपरिक बालेकिल्ला होता, परंतु सर्वसामान्य जनतेला विकास पाहता बापूकडे कौल आहे.
म्हणजे ज्या
ते पहिल्यासारखे दिवस आता गेलेत. आता लोक विकासाकडे पाहतील, कारण विकास लोकांना या तालुक्याला अनुभव नव्हता, परंतु आता बापू आमदार झाले पण विकासाचा अनुभव सर्वसामान्य लोकांना आलेला आहे. त्यामुळे आता ते देशमुख कुटुंबाचं हे काय आता पहिल्यासारखं राहिलं नाही, पहिलं होतं.
महाराष्ट्रात सरकार ज्यांचं त्यांचाच आमदार असं एक हे झाले का विषय?
हा ह्या सर्वसामान्य तसंच लागतंय, त्यांना कळलं ना विकास काय असतो. आणि जिकडं महाराष्ट्र सरकार महायुतीचं तिथं निधी भरपूर, हे सर्वसामान्य लोकांना समजले. त्यामुळे बापू इथं आमदार हे पाहिजेच.
बापूंचा एक डायलॉग फेमस झाला होता, काय होता?
हा तो ते रांगडा तो म्हणजे ग्रामीण भागातला बापू असल्यामुळं तो डायलॉग त्यांच्या तोंडातून चुकून असा फेमस करायसाठी केला नव्हता, असाच त्यांनी बोलले, ते डायलॉग फेमस झाला
सत्ता कोणाची येईल महाराष्ट्रामध्ये?
महायुतीची.
नमस्कार, काय सांगाल, सध्या निवडणूक लागली, कोण निवडून येईल वाटते?
नमस्कार. नाही, मग तसं मी सांगू शकत नाही.
काय अंदाज तरी?
तर सगळी सगळी सारखी असते ती. कसं बा आपल्याला बोलता येत नाही, आपण गरीब माणसं असतो, कुणावर कुणाला बुवा हे करता येत नसतं तसं.
ठीक आहे, बरं सरकार कोणाचं येईल वाटतंय?
नाही नाही. हां,
सरकार कोणाचं यावं वाटतंय? काय?
आता ते वरलं काय सांगू त्यांनी सांगायला.
नमस्कार, सरकार कोणाचं येईल?
मोदीचं. नमस्कार. मोदीचं.
बरं, आणि इथं उमेदवार कोण निवडून येईल सांगोलमधून?
काही इथलं काय सांगता येत नाही, मी मंगळवेढचा.
तिन्ही चांगले आहेत उमेदवार. ठीक. नमस्कार बाबा,
नमस्कार देवा.
काय नाव आपलं?
बलभीम बाबू शिंगाडे.
बर, सांगोलमधून कोण निवडून येईल?
हा, शेट्टी शेट्टी.
सांगोलमधून निवडून कोण? बर, कोण आहे शेट्टीचा उमेदवार?
हा, बाबासाहेब देशमुख.
शेट्टीचा उमेदवार. नमस्कार,
ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील जिंदाबाद.
शहाजी पाटील येतील.
101% मतांनी निवडून येणार बापू. बापून कामच तशी केली, 5500 कोटीचे काम आणले सांगोला तालुक्यात.
काय लोक देशमुख देशमुख म्हणतात,
हा ना, त्यांच्या परीनं असेल ना, पण आमच्या परीनं शहाजीबापू पाटील.
कसे आहेत कामं त्यांची गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये?
एक नंबर काम आहे. मतदारसंघामध्ये एक नंबर काम आहे. विकासाला मत द्यायचं आहे आपल्याला. शहाजीबापू पाटील जिंदाबाद.
नमस्कार, काय सांगाल, सांगोलमधून कोण निवडून येईल?
नमस्कार. शहाजीबापू पाटील.
कसे आहेत कामं वगैरे मतदारसंघामध्ये?
भरपूर काम आहेत.
तर बरेच लोक म्हणतात कामं झाली नाहीत.
झालीत की लोकांना काय माहीत आहे कामं झालेली, सगळ्यांना पर्यंत पोचले.
झालेले आहेत काम.
बापू बापू 550 कोटीची कामं केली ते, 5,500 कोटी कामं केले. बघा की म्हणावं येऊन सांगोल्यात प्रतिसाद त्यांचाच राहणार आहे, त्यांच्या जीवावरच बापू येणार आहे निवडून, लाडकी बहिणी जीवावरच. सरकार BJPचं येणारच, याय पाहिजे ना, येणारच. तिसरा फायदा बापूचा फायदा म्हणजे बापून विकास केला आहे. लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची आहे. सभा बघितली नाही बाप, विक्रमी सभा झाली, मुख्यमंत्री आलते, महिलांची तुफान गर्दी होती.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या सांगोल मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बाबासाहेब देशमुख.
कसं आहे त्यांचं काम वगैरे?
काम एक नंबर आहे.
विद्यमान आमदारांनी जवळजवळ 5,500 कोटीचा निधी आणला म्हणतात, मग त्यांचं काम कसं होतं या मागल्या काही वर्षात?
त्यांचं काम चांगलं आहे, पण आम्ही पहिल्यापासून शेकापची माणसं आहे आणि चौथी पिढी आहे.
चौथी पिढी.
आणि आमदार साहेबांना सुद्धा सांगोल्यातील जनता निधी देऊन निवडून आणत होती. म्हणजे राजू शेट्टी एक असं उदाहरण आहे आपल्या महाराष्ट्रातलं, त्यांना माणसं निधी देऊन निवडून आणत. त्याच्यापेक्षा जुनं आमदार साहेबांना माणसं निधी देतात आणि बाबासाहेब देशमुखांना सुद्धा गावोगावातून उत्स्फूर्तपणे निधी येऊन आणि म्हणजे एक नोट आणि एक वोट असं मतदान होईल गावातून आणि चांगल्या मताधिकाने निवडून येतील. आमचं तर मत आहे 15 ते 20 हजारच्या फरकाने बाबासाहेब देशमुख निवडून येतील.
पण बरेचसे लोक असं म्हणतात की ह्यांनी विद्यमान आमदारांनी निधी भरपूर आणला आहे, विकास चांगला झालेला आहे, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर त्यांना निवडून दिलं तर सांगोल तालुक्याचा फायदा होईल.
नाही, आता काय झालंय, मताचं दोन्ही दीपक आबा आणि बापू उभारल्यामुळे मता डिवायजन झालीत, त्यामुळे शेकाप पक्षाला ह्यावेळी संधी चांगली मिळेल.
बरोबर. कदाचित दीपक आबा उभा राहिले नसते तर बापू आले असते का?
नाही नाही, शेकाप झाला असतं, कारण फक्त मागल्या वेळेस अनिकेत भैया देशमुख 700 मताने पराभूत झालेत. त्यामुळं आणि जी मागल्या पंचवार्षिकला जी फुटलेली उमेद म्हणजे नेतं होतं ते सगळं परत आलेत, त्यामुळं ह्यावेळेस विजय कसा का असणार पण शेकाप पक्षाचा झाला असता 100%.
ज्या काय सरकारी योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर स्त्रियांसाठी असतील किंवा वृद्धांसाठी असतील, त्या योजनांचा या निवडणुकीमध्ये काय फरक जाणवेल वाटत नाही का?
नाही नाही, काय फरक कसं आहे, लोकसभेला वातावरण वेगळं असतं आणि विधानसभेला कसं आहे, प्रत्येक पक्षाची माणसं असतात, प्रत्येक पक्षाचं मतदान असतं. आणि लाडकी बहीण योजना जरी चालू केली तर महागाई इतकी वाढल्या, भयानक महागाई वाढल्या. जे त्याला डबा 1900 1800ला होता तो 2300ला दिवाळीला घेऊन खाल्लाय माणसाने, त्यामुळे ती दिवाळीतच 1500 रुपये महिन्यात आलेलं गेलं सगळं.
ठीक ठीक. तुमचं मत आहे कोण निवडून येईल?
बाबासाहेब देशमुख.
सगळं शेका पक्षाला चांगलं आहे.
नाही, कसं झालं माहिती आहे का, काय रडल्यालं रुसल्यालं जी कार्यकर्ता होतं ते सगळं शक्ती परत परत आलेलं आहे. काय त्यांच्यातलं सुद्धा कार्यकर्ता आलेत, बापूकडलं सुद्धा कार्यकर्ता आलेत परत आमच्याकडे.
बरं,
तरी आणला तर त्यांची 5 वर्ष झाली ना पूर्ण.
मग तसं त्यांनी विकास केलेला नाही का?
विकास केला की, पण आता विकास पुढच्याला.
बरं, मग तुम्ही
आम्ही चौथी पिढी आहे शेका पक्षाची.
बरं, मग तुम्ही पहिल्यापासून शेकाची मस्त तुम्ही त्यामुळं शेकाला मतदान करणार.
हो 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 होय होय हो हो, करणार.
कसं मतदान टक्केवारी बघायला गेलं तर?
चांगलं मतदान होणार, टक्केवारी चांगलं नाही, चांगली 65% होईल बाबासाहेब.
बोल की. हा,
नमस्कार. नमस्कार, काय सांगाल सध्या सांगोल तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे?
नमस्कार नमस्कार. बापूजी 100%. निधी म्हणजे काय चीज असते ते ह्या वर्षी कळालं
बर,
ह्या 5 वर्षात तालुक्याला कळाले.
जनतेला.
किती निधी आलाय, काय सांगितलं?
5,500 कोटीचा ह्या वर्षी, ह्या 5 वर्षात तालुक्याला निधी आलेला आहे.
म्हणजे विक्रमी निधी आहे मग.
होय होय.
सत्तेतला आमदार असतो.
मग त्याचा फायदा काय होतोय ते या 5 वर्षात कळालेलं आहे जनतेला.
100.
तरुण तर काय बरेचसे म्हणतात की बाबासाहेबच यायला पाहिजे,
हा,
नाही नाही,
तरुण पिढी बापूच्या मागे कामानुसार.
बापूच्या मागं. म्हणजे काम व्हायचं असेल तर सत्तेतला आमदार पाहिजे.
हा,
सत्तेचा आमदार पाहिजे, बरोबर.
ठीक आहे. बरं, लाडकी बहीण योजना असेल, हे असेल, स्त्रियांचा प्रतिसाद कसा आहे?
मस्त आहे.
स्त्रियांचा प्रतिसाद चांगलेला आहे आणि ते सभेत पण दिसून आलेला आहे.
त्याचा खूप फायदा होणार यावेळी.
स्त्रियांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात भेटलेला आहे.
बरं, ठीक आहे. जे समोरचे उमेदवार आहेत दुसरे म्हणजे दीपक आबा, तर हे काय बापूंच्या मते खातील असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, बापूंजी वैयक्तिक 70 ते 80 हजार मताचा गट्टा आहेच, फिक्सच आहे
फिक्स आहे, फिक्स. त्यात अजून यावेळी वाढ होणार 100%.
त्यात. कारण बापूंजी यावर्षी ह्या 5 वर्षात कामं भरपूर झालेली, त्यामुळे त्यात अजून वाढ झालेली दिसून येते.